नुकताच राज्यभरामध्ये लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजताच सर्वत्र उमेदवार आपापल्या तयारीला लागले असून याच पार्श्वभूमीवर मावळ मतदारसंघातून त्रिकुटात निवडणुकीची लढत रंगणार आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीची अधिकृत उमेदवार माधवी जोशी या मावळ लोकसभा स्थापित झाल्यापासून पहिला स्त्री व्यक्तिमत्व लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माधवी जोशी या देखील सदैव जनतेसाठी निस्वार्थ हेतूने कार्यरत आहेत. सद्यस्थितीमध्ये ताईंच्या विकास कामांचा आढावा घेता नक्कीच आगामी काळात मावळचा परिपूर्ण विकास होईल. निवडणूक परिपत्रकानुसार मावळ लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. मावळ लोकसभेच्या अधिकृत उमेदवार माधवी जोशी यांनी आज कर्जतमध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून कार्ला येथील एकविरा माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन नारळाचे वाढवून शुभ कार्याला घेऊन प्रचाराला सुरुवात केली. यामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातील सर्व वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, युवा आघाडी, माथाडी कामगार, अपंग विकास प्रचार केंद्र, मावळ लोकसभेतील संविधानाला मानणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी, सर्व गट व गणाचे पदाधिकारी आणि मावळ लोकसभेतील सर्व ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.